नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत असा dhokala कसा बनवायचा ते बघणार आहोत. कधी कधी dhokala करत असताना न कळत न कळत अशा चुका होतात. काही वेळा फुगत नाही, आतमध्ये कच्चा राहतो. म्हणून परफेक्ट dhokala कसा बनवायचा आपण ते बघणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. dhokala बनवण्यासाठी मी इथं घेतलेला आहे एक वाटी बेसन पीठ आणि आता आपण याचं मिश्रण करून घेऊया. मी इथं एक मोठं भांडं घेतलेलं आहे, तर आता आपण ही मिश्रण करून घेऊया. ह्याचं बेसन पिठामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ, एक चमचा तेल, यामध्ये घालूया अर्धा लिंबाचा रस, थोडं थोडं पाणी घालून आपण याचं मिश्रण करून घेऊया. आता याला असं चांगलं मिक्स करून घेऊया. एकदम जास्त पाणी वतायचं नाही, थोडं थोडं पाणी करून आपण याचं मिश्रण करून घ्यायचं आहे. आणि मिश्रण करत असताना आपण एका बाजूनेच असं हलवत जायचं आहे, असं उलटं हलवायचं नाही. बघा, आपल्या गाठीसुद्धा झालेल्या नाहीत. छान असं एका बाजूने असं फेटत जायचं आहे, उलट फिरवायचं नाही. त्याच्यामध्ये हवा गेलेली ती बाहेर निघते आणि आपला dhokala फुगत नाही. त्याच्यामुळे आपण असं ढोकळ्याचं पीठ फेटत असताना एकाच बाजूने फेटत जायचं आहे, उलट फिरवायचं नाही. बघा, आपलं पीठ छान तयार झालेलं आहे. जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळही ठेवायचं नाही. आता हे आपण 5 मिनिटं बाजूला ठेवून देऊया. मी या ठिकाणी कुकरचा डबा घेतलेला आहे. बघा, कुकरचा डबा किंवा आपण जे केकसाठी भांडं असतं ते केक बनवण्यासाठी त्याच्यामध्ये पण होतो, किंवा पसरट एखादं भांडं असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही dhokala बनवू शकता. इकडे पूर्ण बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे. तेल चांगलं लावलं तर आपला dhokala आपला चिटकणार नाही खाली. बघा, मी तेल लावून घेतलेलं आहे सगळीकडून असं. मी कुकरमध्ये dhokala करणार आहे आणि कुकरमध्ये एक ग्लास पाणी उकळायला ठेवलेलं आहे. बघा, आपण ह्याच्यामध्ये एक स्टँड ठेवणार आहोत आणि स्टँडवर आपण डबा ठेवणार आहोत. जास्त पण उंचीचं पाणी ठेवायचं नाही. जास्त उंचीचं पाणी ठेवलं तर, उंच पाणी ठेवलं तर ढोकळ्यामध्ये वरती पाणी येतं उकळेल तसं. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया सोडा. मी इथं सोड्याचा वापर करणार आहे, तुम्ही सोडा किंवा विनोचा वापर करायचा. मी इथं अर्धा चमचा सोडा टाकलेला आहे. आता हे चांगलं ह्याच्यावर थोडंसं पाणी घालून हे असं एका बाजूने असं फेटून घ्यायचं आहे चांगलं. आता हे मिश्रण आपण डब्यामध्ये ओतून घेऊया. थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे आणि आपण लगेच गरम पाण्यामध्ये ठेवायचं आहे. सोडा ॲक्टिव्ह असतानाच हीट मिळाली की आपला dhokala मऊ लुसलुशीत होतो. लगेच आपण उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे. आणि कुकरची मी इथं शिट्टी काढून घेतलेली आहे. बघा, याला झाकण लावून 15 ते 20 मिनिट मी मीडियम आचेवर याला शिजवणार आहे dhokala. Dhokala शिजवताना आपला गॅस मीडियमच असावा. पण कुकर उघडून बघूया. dhokala आपला छान शिजलेला आहे, मस्त फुगलेला आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपला dhokala शिजलाय का नाही आपण हे सुरीच्या साहाय्याने चेक करूया. घालून बघाया, अजिबात चिटकलेला नाही आहे dhokala. छान आपला शिजलेला आहे, अजिबात आतमध्ये पीठ सुद्धा नाही राहिलेलं. मध्यभागी पीठ राहण्याची शक्यता असते म्हणून जेणेकरून आपण मध्ये घालून बघायचं आहे. बघा, अजिबात चिटकलेलं नाही, म्हणजेच आपला dhokala छान शिजलेला आहे. dhokala आपण आता हा सुरीच्या साहाय्याने असं फिरवून घ्यायचा आहे. चिटकलाय का बघा, अजिबात चिटकलेला नाही. आणि थोडंसं थंड झाल्यावर आपण हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. dhokala आपला थंड झाल्यानंतर मग आपण ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. बघा, मी dhokala काढून घेतलेला आहे. अजिबात आपला dhokala जरा सुद्धा चिटकलेला नाही, एकदम स्पंजी आणि मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. dhokala थंड झाल्यानंतर आपण दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायचा. गरम गरम जर dhokala काढला तर तो खाली थोडासा वाफ त्याची असते, त्याच्यामुळे चिटकून बसतो. थोडासा थंड झाला की 2 मिनिटांनी आपण dhokala याच्यामध्ये काढून घ्यायचा. चला आता आपण तडक्याची तयारी करूया. तडका पॅन घेतलेला आहे, तो गरम झाला आहे. आता याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे 2 चमचे तेल. तेल आपलं चांगलं गरम झालं आहे. आपण अगोदर मिरच्या गरम चांगल्या तळून घेऊया तेलामध्ये. मी अगोदर तेलामध्ये मिरची तळून घेतलेली आहे. मोहरी टाकून जर मिरची टाकली तर आपल्या मिरच्या चांगल्या भाजत नाहीत, त्याच्यामुळे मी अगोदर मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. आणि मग आपलं चांगलं गरम झालं आहे आणि याच्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी कच्ची राहिली तर दाताखाली येते. आता आपण ही फोडणी आपल्या ढोकळ्यावर अशी टाकून घ्यायची आहे. याच्यावर टाकून घेऊया तळलेली मिरची. तुमच्याकडं मोहरी तळल्यानंतर कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्ता पण तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही कढीपत्ता टाकू शकता. आपला dhokala खाण्यासाठी तयार आहे. बघा, मऊ लुसलुशीत असा.